नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आम्ही किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आत्ताच लोणावळा रेल्वे स्टेशनवरून निराधार आजी आजोबा सापडतायत का हे बघत निघालो होतो आपल्या कामशेतच्या वृद्धाश्रमामध्ये. तर आम्हाला टोल नाक्याच्या जवळ आत्ताच एक कुटुंब सापडलंय आणि आत्ता ते रात्री 2 वाजता काय करतायत, चला तर मग आपण प्रत्यक्षात पाहूयात. विकता तुम्ही? हाच व्यवसाय आहे का तुमचा? आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि 2 तरुण मुली तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही पोटासाठी अक्षरशः रात्रीच्या 2 वाजता हे लिंबू मिरची विकताय. तुझ्या पण हातात आहे ना ते, बघू
त्यांच्या हातात आहे.
केवढ्याला देता तुम्ही हे?
10 रुपये.
10 रुपयाला. मग विकले जातात का सगळे?
ते का राहते असं आहे का नाही?
हा,
एवढं विकणार विकते.
विकले जातं. तुम्ही राहता कुठे मग? राहता कुठे?
आणि कात्रजला.
पण मग जागा मिळेल तिथे झोपता ना तुम्ही? असं उघड्यावरतीच राहता का घर आहे तुमचं?
नाही, रोडावरती राहते.
रोडवरतीच. 10-10 रुपयाला विकतात सगळे. आणि मग शिक्षण वगैरे नाही करत का कोणी? ती शाळेत जाते काही?
जात नाही.
नाही, शाळेत नाही जात. आणि ही जाते का शाळेत? ही तर जावईच आहे ना,
त्यांचे लग्न झालं, लग्न.
लग्न झालंय.
हा.
मग तुम्ही सगळे मिळून हाच व्यवसाय करता का? म्हणजे मग कधी कधी विकता तुम्ही? शनिवारी आणि
शनिवारला, अमावस्येला, पौर्णिमेला येते.
अमावस्या पौर्णिमेला पण विकता का?
हा.
बरं बरं. पण मग भागतं का याच्यावरती तुमचं? भागतं याच्यावरती?
काय करणार आता?
पण मग हिला कशाला रात्री 2 वाजता नेता तुम्ही?
ते झोपत नाही, एकटी आहे ना त्यांनी.
बर. आता इथे हायवे वरती उभा आहे आणि पोटाची खळगी भरण्यासाठी आता ही तरुण आई आहे, ती तिच्या मुलींना सुद्धा घेऊन फिरते आणि पोटासाठी हे लोक खूप कष्ट करतात. पण यांचं एकच कौतुक असं आहे की हे रात्रंदिवस बघत नाहीत आणि कुठेही चोऱ्या माऱ्या करत नाहीत आणि हे खरंच कष्टाने त्यांचं पालन पोषण करत असतात. तर तुम्ही आता हे सगळं विकून मग परत जाणार ना कात्रजला?
जाणार.
हा, ठीक आहे. आज शनिवार आता सुरू झालेला आहे आणि आता शनिवारसाठी हे सर्व विकून ते घरी जाणार आहेत, बरोबर ना? आता ह्या लिंबू मिरची म्हणणं त्यांना असा किती इन्कम होणार आहे तोही मोठा प्रश्न आहे.
दिवस करा काय?
पण ठीक आहे, तुम्ही करता आहात एवढे कष्ट. पण एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ह्या मुलीला बरोबर नेण्यापेक्षा शाळा शिकवा तिला, तिला स्वतःच्या पायावर तुम्ही उभं करा, जेणेकरून रात्री 2 वाजता 3 वाजता अशा पद्धतीमध्ये ती रात्री अपरात्री कुठे बाहेर पडायची वेळ तिच्यावर यायला नको, बरोबर आहे की नाही? हा, आज आम्ही चाललोच होतो इकडनं, तर आम्हाला ही एकटीच आधी आम्हाला दिसली. मी म्हटलं ही एकटीच कशी काय इथे थांबली आहे, म्हणून आम्ही परत गाडी फिरवून रिटर्न आलो.
नाही, लिंबू विकते.
किती वर्षापासून करताय तुम्ही हा व्यवसाय?
आता 10 वर्ष चालले.
10 वर्षापासून. पण मग सगळं किराणा वगैरे भरताय तो महिनाभराचा? फक्त
दुकानवाले बी देते ना मी दुकानवाल्याचं.
सगळ्यांना देता तुम्ही.
हा.
अच्छा. हे कसं बनवलंय तुम्ही बघू? या तारेला असं केलंय का?
हा.
अच्छा. आणि हे फुलाचं ते
ते बी गुळच आहे गुलाब.
हे फुल लावलंय हे केवढ्याचं आहे?
ते बी 10 रुपयाला.
हे पण 10ला आणि हे पण 10ला. ठीक आहे, हे घ्या. मंडळी, गेली 10 वर्ष हे संपूर्ण कुटुंब लिंबू मिरची विकून अक्षरशः त्यांचा व्यवसाय करते आणि त्यांचं पोट भरतंय.
अरे मुद्दाम तंगडा आहे.
पण हे लोक कधीही चोऱ्या माऱ्या करत नाहीत आणि स्वकष्टाने अक्षरशः आपलं आयुष्य जगतायत. खरंच ह्यांचं कौतुक करण्यासारखे. आज ही महिला रात्री 2 वाजता आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी हे लिंबू मिरची आता ती विकतीये. शनिवारी, रविवार, म्हणजे शनिवारी अमावस्या आणि पौर्णिमा, बरोबर?
अमावस्या.
शनिवार, अमावस्या, पौर्णिमा आणि इतर वेळेस मग दुकानांमध्ये वगैरे तुम्ही देता ना. आणि आपण बघितलं ह्यांनी कशा पद्धतीने ही बनवली आहे. मग तुम्ही कधीपासून कामाला लागता हे बनवायला?
शुक्रवार.
शुक्रवारी रात्री कामाला लागता आणि मग रात्रभर बसून तुम्ही हे बनवता का?
हा. हा.
तुम्हाला ह्या मुली मदत करतात का त्याच्यामध्ये?
सगळ्याच.
सगळेजण मदत करतात. 2 मुली आणि 1 मुलगा ह्या मावशींना आहे आणि तर तिन्ही पण मोठे मोठे आहेत आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यांचे मिस्टर नाही आहेत, त्यामुळे त्यांना रात्रंदिवस कष्ट करून हा व्यवसाय करावा लागतोय.
मला काम.
चला तर मग.